हॅलो गुड मॉर्निंग सर्वांना, कसे सगळे मस्त मजेत. आज आज करणार आहे आम्ही दिवाळीची शॉपिंग. तर काय करणार आहे नक्की, फटाक्या खरेदी करायची का घरामध्ये मटेरियल भरायचं आहे का कपड्याची शॉपिंग करायची, अजून फिक्स केलं नाही, पण फिक्स काहीतरी शॉपिंग करायची आहे. अहो ग बाबू, अयो पिऊ नटली आज.
फोन आला.
पिऊ दाखव तुझी पर्स. बूट कुठे तुझा? बूट कुठे बाबू? ला लाली लावली का? ही लिपस्टिक लावली? लिपस्टिक लावली का? काजल? आणि चला
ठीक आहे, मग ते वाले चष्मा
काय तुझ्या ड्रोनला उतर सारखंच तुटला का?
पहिलेच तुटलं होतं.
घे चल पिऊ केक.
हा
सारखा ड्रोन तोडतो कृष्णा तर.
मी नाही उडत.
मग मी तोडतो का? तो खूप चिटाकलं लगेच लगेच चिटाकलं. कसलंही फेविक्विक बनवलं या कंपनीने काय माहिती.
मदत नाही आपली.
आई आणि आप्पा गावाकडे गेल्यात तर बघा वहिनी आणि पूजा बसल्यात आता कांदा कापायला, कारण आज मसाला बनवायचा आहे. अय चिल्लर पार्टी, अय काय मोबाईल?
मोबाईल बघत
मोबाईलचा तुम्ही काय क्लास लावलाय का?
बसा घ्या हो कांदा कापायला.
हम्म, जा की तिकडे, मला काम आहे तर
चष्मा फिस्मा घालून कपडे फिपडे घालून रेडी.
काम आहेत मला, जायचंय मला ऍड बनवायला. आज पण जायचंय मला ऍड बनवण्यासाठी. काय म्हणलं? काय म्हणलं वहिनी? काय झालं
आज कुठल्या दुकानात आज कुठल्या दुकानात ते
आज? का अजिंक्य बाजारचे बनवायचे?
त्या दिवशी
हा
थांबा थांबा.
तर चला मित्रांनो, आज पण आपल्याला दोन ऍड्स भेटलेले आहेत. दिवाळी चालू नाही त्याच्यामुळे सगळ्यांना ऍडची गरज आहे, त्याच्यामुळे ऍड कचाकच भेटायला लागल्यात आणि आपण पण ऍड शूट करून टाकायला लागलोय. आणि तुम्हाला जर ऍड बनवायची असेल तुमच्या शॉपची, दुकानाची, तरी तुम्ही मला संपर्क करू शकता. चला अजिंक्य बाजाराचे अजून दोन ऍड भेटल्यात आपल्याला. तर चला मित्रांनो, फायनली आपलं इथलं शूट झालेलं आहे. इथं एक ऍड बनवत होतो मी, ऍड केली. आता जाणार यांच्या शाखा नंबर दोन ला. शाखा नंबर दोन कोणीकडे आहे?
आपली मोठी बाग.
आपल्या मोठे बागात का?
हम्म.
आपली कुणाची? आता आलोय खालच्या घरी मित्रांनो, ऍड शूटिंग करून दिवसभर कंटाळा आलाय. आता जाऊन एडिटिंग करायचं ऍडचं. आणि घरी बघा बावड्याकडे मसाल्याचं काम लागलंय, माझ्याकडे ऍडचं शूटिंगचं काम लागलंय. हे बघा आता जवळजवळ तीस पस्तीस किलो मसाला आहे, सगळा बुक झालेला आहे. आता उद्या आणखीन करायचं आणि पॅकिंग पण करायचं आहे.
उद्या आणखीन करायचं मग लगेच परवा दिवशी आणखीन उद्याच केलं की परवा दिवशी.
हां, कारण खूप ऑर्डर्स पडायला लागल्यात, कारण आम्ही प्रत्येकाला साडी गिफ्ट देतो एक किलो मसाल्यावरती. सातशे नव्याण्णव रुपयाची साडी दोनशे नव्याण्णव रुपयाला, असं काहीतरी ऑफर आहे बावड्या, सांगतोय तुम्हाला त्याच्या व्हिडिओमध्ये.
ते आता भाऊजींनाच माहिती.
मसाला बनवते ते
हा कस्टमरचाच फोन चालू आहे. आहे का नाही पुढे? दादा कुठे?
जमतंय.
चला आता दोघी जण लागले तर मसाला भरायला. आयला तुम्ही दोघीने पण ड्रेस सेम सेमच घातला, काय भानगड विचार करून घातला का?
वेगळं आहे हो, थोडासा वेगळा आहे. तुम्ही नाही घातला त्या कलरचा.
थोडा वेळा पण कलर कलर सेमच आहे ना. ए पिवळ्या चल घरी जाऊ. आता वाढू झालं इथं गप्पा मारत बसलोय, पण मसाला काय पॅक केला नाही.
दुसरं केलं हो.
आता वरती जायचं. ए पूजा जातो मी वरती, मला एडिटिंग करायचं, येतो तुझं मसाला आवरून. हो हा पिवळेल नेऊ का?
आम्ही दोघी होतो.
यायचं का तुला? मम्मीला बाय कर मग. मम्मीला बाय कर की. मम्मीला तिकडं मम्मी या बाय कर मम्मीला. मम्मीला बाय कर जा. मम्मीला बाय म्हण की. मम्मीला बाय जाते म्हणा, म्हण म्हण मम्मी जाते का बाय माझी. अगं माग तर बघ की, माग बघ. ए पूजा हिला बाय कर.
बाय पिवड्या, पिवडी बाय.
नाही नाही इथंच लपलो तर वर तो. चला काय पोराला का हे लागले बाबाच्या माग. रात्रीच्या वाजल्या तर जवळजवळ सव्वा अकरा. विषय असा झाला की बावड्याने डायरेक्ट शंभर साड्याचा माल उचलला या, आणि कारण ऑफर्सच तीच तशी ठेवली बावड्याने, आणि ऑर्डरी ऑर्डरी पडायला लागल्यात, आणि एवढ्या ऑर्डरी पडल्यात की म्हणजे साड्या माल मसाला पुरा नाही. त्याच्यासाठी आता मसाला बनवण्यासाठी भावाने गावाकडनं भावाला पण बोलवलेलं आहे थोडस हेल्प होण्यासाठी, कारण आई आणि आपा गेल्यात गावाकडं, आणि इथं मग लेकरं हिन ते बघता बघता म्हणजे नाकी नऊ येतात, शाळा बघाव का स्वयंपाक पाणी बघाव का काय काय काय. मग आता साड्या उद्या पण मसाला आणि हिन तीन लय धुमाकूळ चालू आहे. तुम्हाला जर अजून ऑर्डर करायचा असेल मसाला, मसाल्याबरोबर साडी फ्री, तर दिलेल्या स्क्रीनवरती फोन करा, मसाल्याबरोबर साडी पण मिळवा. तर चला आता जाऊ, कसल्या साड्या घेतल्यात बघूया. गाडी घेऊन चाललोय मी.
ते दिसतंय का?
मुक्ताई टेक्सटाईल दिसतंय की, चला आलोय या दुकानामध्ये. रात्रीच्या सव्वा अकरा वाजता तरी कामगार थांबलेत अजून. माझ्याबरोबर आमचे मित्र आलेत, अक्षय सर लॅबवाले. इकडे काय भावड्या चालू आहे काय ते.
आणि ही मोरपंखी लय आवडतात. हा, ते गुलाबी बाहेर काढून दाखव की. हा, पांडवाला इकडं तुम्हाला सांगतो. पांडवाला पांडवाला म्हणलं गाडी घेऊन लवकर ये बाबा म्हणलं.
तरी असे मस्त अशी चमक नाही तर अशी चमक आहे. उन्हात अजून फिका कलर.
अरे काय साड्या पेरायच्यात वैर
हा? अरे साडी आता आपला मसाला
किती घेतल्या
आणि हो का,
एवढा पेरला.
मला होऊन जाऊ दे एखादं. चांगल्या क्वालिटी साडी राव.
हे बघ, अशी धर ना.
लय भारी साड्या अशी ओ पकडा तिकडे.
हम्म खरंच चांगली साडी ला का? अरे लय भारी साडी.
उन्हात अजून दिवस लय भारी
हा ना, सकाळी यायचं का उन्हात बघाय?
मोठी चमट आहे का लांब, आकूड नाही काय नाही.
भारी दिसते, चांगली त्यातलं मी म्हणत नाही सकाळ उन्हात.
धर रे, तिकडं हो.
ती लांब आहे ती बघा साडी आमची.
हो बसावतो
लांब आहे, लांब आहे या.
तुमच्या प्रत्येक साडीला टप देणारी साडी आहे आमची.
बरोबर बरोबर. म्हणजे साडी घालून धोतार तयार होईल ह्याच्यात हा?
नाही नाही.
नाही होय. का म्हणलं पटका बिटका होतोय तयार. मस्त आहे, चांगली चांगली साडी आहे.
तर एक साडीचा नमुना तुम्हाला दाखवतो.
सगळे झालंच की साड्या.
अरे बापरे, बघ ना किती.
सांगायचं तात्पर्य की लेडीज बारीक असली, मोठी असली तरी पण साडी पुरणार.
कलर आहे किती मोठी साडी हो शेत तिकडे उचला अशी साडी तुम्ही
हा हा, नाही, बारीक असल्या लय गोळा होईल ना ते.
किती लांब आहे. बारकी साडी नाही, एक एक साडी बघितली आहे इकडे मित्रांनो. अशी धरा.
चला आता एवढ्या साड्या घेऊ.
भाऊजींना बघता सगळी साड्या आवडल्या. एका म्हणतात एखादा तर लय भारी कलर आहे
नाही नाही, चांगल्या साड्या आहेत, ह्या साड्या घेऊ आणि निघूया आपलं घरी, कारण घरी मला एडिटिंग पण करायची.
एक बघायचं का भाऊजी आता?
रात्रीच्या एक वाजल्यात मित्रांनो आणि आताशी माझं काम संपलं. म्हणजे संपलं म्हणजे नाही संपलं, अजून थोडंसं बाकी आहे, पण सरांना म्हणलं उद्या करतो, कारण त्यांच्या लॅबची आपण ॲड बनवली आहे. स्वरा लॅबोरेटरी, सूर्यनगरातली एकमेव रक्तलघवी तपासणीची लॅब, त्यांचे हे ओनर, त्यांची आपण बनवले आहे ॲड.
कुठे इकडे राहिले ओढ.
ओनर आहे बघा, ओनर इथे तर. तर एक वाजले, तुम्हाला दाखवतो टायमिंग. ते माणसाला हे काहीतरी जॅका मारते. हे बघा टायमिंग, एक वाजली रात्र. आता त्यांना सरांना पण जायचे. रात्रीच्या एक वाजता थोडासा सरबत मारतो, म्हणजे सरबत करतो तयार आणि पितो, थोडंसं झोप लागल. आज घासून ठेवले बाबा भांडे, नाही तर रोज खरकाटे असतात.